तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एका इम्पॉर्टंट टॉपिक्सवरती डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे ना नेपाळची क्रांती. ही जी नेपाळची क्रांती आहे ती कशी घडून आली आणि याच्या मागचा जो उद्दिष्ट आहे किंवा याच्या मागचा जो हेतू होता किंवा याच्या मागचं जे कारण आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो, जी नेपाळमध्ये परिस्थिती होती किंवा जे नेपाळमध्ये कंडिशन होती आणि तीच कंडिशन आपल्या देशामध्ये सुद्धा आहे, पण आपल्या देशातील लोकांना ते दिसून येत नाही. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे की काही सोशल मीडियावरती अशा गोष्टी व्हायरल होत आहे की त्या नेपाळमध्ये जे social media आहे ते बॅन झाले, त्याच्यामुळे हा जो प्रोटेस्ट आहे किंवा हे जे आंदोलन हे उग्र झालं होतं. पण मित्रांनो, आणि काही ठिकाणी असं चालू आहे की याच्या मागचा जो उद्दिष्ट आहे किंवा हे जे प्रोटेस्ट चालू होती नेपाळमध्ये, ती जे प्रोटेस्ट आहे ती corruption च्या अगेन्स्ट होती. तर मित्रांनो, हे काही न्यूज चॅनलमध्ये तर स्पष्टपणे सांगितलं नाही, पण काही तर मित्रांनो, काही असे व्लॉगर्स आहेत ते व्हिडिओज वगैरे बनवतात, तर त्यांच्या थ्रूज तर त्या नेपाळ या देशामधील यंगस्टरने किंवा त्या यूथने असं सांगितलं आहे की आम्ही हे जे प्रोटेस्ट करत आहोत, आम्ही हे जे प्रोटेस्ट करत आहोत किंवा हे जे आंदोलन करत आहोत हे social media बॅन झाल्यामुळे करत नाही होतं. याच्या मागचा जो उद्दिष्ट आहे किंवा याच्या मागचा जो हेतू आहे ते आमच्या देशामधील corruption, आमच्या देशामध्ये corruption एवढं वाढलं होतं, एवढं वाढलं होतं की प्रत्येक ठिकाणी आम्हाला पैसे द्यावे लागत होते किंवा आमच्या ज्या फॅसिलिटीज आहेत, जे समजून जा बेसिक फॅसिलिटीज म्हणतो आपण, हेल्थ आहे, एज्युकेशन आहे किंवा येण्या ज्या फॅसिलिटीज आहे ते आमच्या देशातील जे सरकार आहे, आमच्या देशातील जी government आहे ते आम्हाला प्रोव्हाइड करत नव्हते. तर त्याच्यामुळे आम्ही या भ्रष्टाचारामुळे त्रस्त झालो होतो आणि त्यामुळे आमच्या देशातील सर्व यंगस्टर्सने हे डिसिजन घेतलं की आम्हाला यांच्या अगेन्स्ट प्रोटेस्ट करायला पाहिजे, आंदोलन करायला पाहिजे. पण हे जे आंदोलन आहे, हे जे प्रोटेस्ट आहे हे आम्ही सायलेंटली केलं होतं, पण हे जे उग्र होण्याच्या मागचा एक रिझन आहे किंवा एक कारण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे न मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे न त्या देशातील लोकांनी किंवा यंगस्टरने सांगितलं होतं की आमच्या देशातील जे पॉलिटिकल लीडर्स आहे किंवा जे अदर रिचेस्ट पर्सन आहे, सर्वात अगोदर म्हणजे या पॉलिटिकल लीडर्सबद्दल मी तुमच्यासोबत डिस्कस करते. त्यांच्या देशातील जे पॉलिटिकल लीडर्स आहे त्यांची जी लाईफ आहे ती रॉयल लाईफ्स आम्हाला दिसत होती, कारण की सोशल मीडियातून त्यांचे जे मुलं आहे ते विदेशामध्ये शिकत होते किंवा विदेशामध्ये जाऊन बिझनेस करत होते, तर त्यांची जी लाईफ आहे ते शो करत होते. मोठमोठ्या हॉटेलमध्ये राहणं, महाग महागाचं खाणं किंवा महागड्या गाड्यांमधून फिरणं किंवा चांगली लाईफ जगणं, मोठमोठ्या हॉटेल्समध्ये ते स्टेईंग करणं, हे त्यांची जी रॉयल लाईफ्स आहे ते आम्हाला त्या सोशल मीडिया थ्रू दिसली. आणि या राजकारणी लोकांचे आणि हे जे पॉलिटिकल लीडर्स आहे या लोकांचे मोठमोठे बंगले यांचेसुद्धा आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली. आम्ही यांच्याबद्दलसुद्धा माहिती काढली, तर आम्हाला ह्या पॉलिटिकल लीडरची चांगली लाईफ जी आहे लाईफ ही आम्हाला पाहायला मिळाली. तर त्यांच्यामधून एक कन्क्लुजन असं निघालं होतं की हे जे पॉलिटिकल लीडर्स आहेत देशाच्या सेवेसाठी आहे, आमच्या देशातील नागरिकांच्या सेवेसाठी आहे की हे स्वतःची जी प्रॉपर्टी आहे हे डेव्हलप करण्यासाठी आहे की इन्क्रीज करण्यासाठी आहे. तर कारण की या स्वतः या देशातले, स्वतः नेपाल या देशाचे जे प्राईम मिनिस्टर आहे KP Sharma Oli यांचीसुद्धा प्रॉपर्टी म्हणजे लास्ट इयर 100 करोड म्हणजे 100 करोड झाली होती. तर हे जे 100 करोड प्रॉपर्टी आहे तुमची एका वर्षामध्ये कशी वाढू शकते? तर याच्या मागचा उद्देश किंवा काय आहे किंवा हे जी कमाई तुम्ही करत आहात हे कुठून करत आहात? ओके, पण तुम्ही या आपल्या देशातील जनतेकडे लक्ष देत नाही. आमची जी फॅसिलिटीज आहे, आमच्या देशातील जे गरीब लोक आहे यांना समजून जर तुम्ही रस्त्यावर सोडून दिलेलं आहे, यांच्याकडे लक्ष नाही, यांना फॅसिलिटीज नाही, कुठलीही फॅसिलिटी तुम्ही प्रोव्हाइड करत नाही आणि आपली जी लाईफ आहे, आपले जे रिश्तेदार, आपले जे मुलं मुली किंवा आपले जे दोस्त मित्र आहे यांची जी लाईफ आहे तुम्ही रॉयल बनवून ठेवली आहे. तर या कारणाने मला वाटते की मित्रांनो, या देशातील यंगस्टरने असं डिसिजन घेतलं की आपल्याला या देशातील जे सरकार आहे हे सरकार आपल्याला चेंज करायला पाहिजे आणि ह्या देशात जे PM आहे हे सुद्धा आपल्याला चेंज करायला पाहिजे. तर त्यामुळे हे जे प्रोटेस्ट आहे हे सायलेंटली त्या लोकांनी काढलं होतं. हे जे आंदोलन आहे हे आंदोलन सायलेंटली त्या देशातील लोकांनी काढलं होतं. पण मित्रांनो, हे जे आंदोलन आहे किंवा हे जे प्रोटेस्ट आहे ते उग्र होण्याचा एक रिझन आहे, कारण की त्यामध्ये तेथील आर्मी किंवा पोलीस या डिपार्टमेंटच्या लोकांनी तिथील यंगस्टरला म्हणजे काही स्टुडंटला डायरेक्ट म्हणजे गोळी घालून, म्हणजे त्यांच्या कपड्यामध्ये गोळी घालून त्यांना डायरेक्ट मारण्यात आलं. म्हणजे असे टोटल म्हणजे ती ते 20 स्टुडंट किंवा कॅन्डिडेट आपण म्हणूया हे डायरेक्ट ऑन the spot मारण्यात आले. तर त्याच्यामुळे हे जे आंदोलन पुन्हा उग्र झालं आणि त्यामुळे लोकांनी तिथले ज्या प्रत्येक डिपार्टमेंटला पेटवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांची गाडी असो किंवा आर्मीची गाडी असो यांना जाळण्याचा प्रयत्न केला, अग्निशमनच्या गाड्या काही जाळण्यात आल्या आणि तिथील जे मोठमोठे रिचेस्ट पर्सन आहे त्यांच्या बंगल्याला सुद्धा आग लावण्यात आल्या आणि त्यांच्या बंगल्यामधील चोरीसुद्धा केली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नेपाळमधील जे संसद भवन आहे, जे पार्लमेंट आहे त्यालासुद्धा उद्ध्वस्त करून टाकलं, म्हणजे तिथीलसुद्धा तोडफोड करण्यात आली. तर मित्रांनो, बरोबर आहेत ना, जो कोणी जर आपण सायलेंटली काम करत आहोत, सायलेंटली जर आपण आपला हक्क किंवा अधिकार त्या लोकांना मागत आहोत, आपलाच अधिकार आपण त्यांना मागत आहोत, ते जर देण्याचा प्रयत्न करत नसेल आणि उलट तेच आपल्यावरती वाद करत असेल आणि तेच आपल्या लोकांना मारण्याचा प्रयत्न करत असेल किंवा मारत असेल तर मग आपण सायलेंट का बसायला पाहिजे? कारण की मित्रांनो, हे आपल्या जनतेचा अधिकार आहे. ही जी सरकार आहे, सरकार कुठल्याही देशाची असो, ते भारतातली असो, नेपाळची असो किंवा अदर कंट्रीमध्ये असो, ही सरकार लोकांना गुलाम बनवण्यासाठी नाही तर लोकांना त्यांचा अधिकार प्रोव्हाइड करण्यासाठी आहे, त्यांची जी फॅसिलिटीज आहे ते प्रोव्हाइड करण्यासाठी आहे असं मला वाटते. तर यामुळे समजून जा हा जो आंदोलन आहे, हे जे प्रोटेस्ट आहे हे उग्र झालं होतं आणि त्याच्यामुळे आणि ही जी क्रांती आहे नेपाळमध्ये ही क्रांती घडून आली. तर मित्रांनो, मला वाटते हे जी क्रांती झाली हे चांगली पण झाली, कारण की येणाऱ्या काही दिवसामध्ये कोणताही लीडर किंवा कोणताही पॉलिटिकल लीडर्स हा भ्रष्टाचार करण्यापासून सावध राहील आणि कुठलाही अधिकारी हा भ्रष्टाचार करण्यापासून थरथर कापेल असं मला वाटते.
तर याच्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, मला असं वाटते की याच्यामुळे त्या देशामधील भरपूर असं नुकसान झालं आणि ते नुकसान भरपाई करण्यासाठी मला वाटते की 5 ते 6 वर्ष लागू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला जर आंदोलन करायचं असेल किंवा तुम्हाला प्रोटेस्ट करायचं असेल तर सायलेंटली करा किंवा दुसरं आपल्या देशातील कुठल्याही वस्तूवर किंवा कुठल्याही प्रॉपर्टीची जी हानी आहे ते झाली नाही पाहिजे. आणि मला वाटते की हे जी परिस्थिती आहे मित्रांनो, हे आपल्या देशामध्ये सुद्धा चालू आहे, आपल्या भारत देशामध्ये सुद्धा चालू आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा जे पॉलिटिकल लीडर आहे यांचीसुद्धा प्रॉपर्टी लाखो करोडो रुपयामध्ये आहे. यांचे जे मुलं आहे, मोठमोठे बिझनेसमॅन आहे, यांचे मुलं विदेशामध्ये शिकत आहे आणि यांचेच आपल्या देशामध्ये कॉलेजेस आहे, हॉटेल्स आहे, पेट्रोल पंप आहे किंवा अदर बिझनेस डेव्हलपमेंट चालू आहे त्यांचं, म्हणजे त्यांचं बिझनेस डेव्हलपमेंट पुन्हा कंटिन्युअसली चालू आहे. आणि याचं जे उदाहरण आपण आपल्या देशातील जे नेते नितीनजी गडकरी म्हणजे Road and Transport and Highways of Minister आहे, यांचीसुद्धा आपल्याला वाटत होते की हे जे नितीन गडकरी जे आहे हे समजून इमानदार नेता म्हणून आपण असं संबोधत होतो, पण त्यांच्याच प्रॉपर्टीचा आणि त्यांच्याच भ्रष्टाचाराचा आज खुलासा झाला. आणि मला पण <laughs> माहिती नव्हतं आणि आपल्या देशातील लोकांना माहिती नव्हतं की यांच्या मुलांच्या म्हणजे यांच्या दोघाही मुलांच्या दोन कंपन्या ज्या आहे किंवा अदर कंपनीसुद्धा आहे असं माहिती होतं, पण त्यांचीसुद्धा करोडो रुपयांची प्रॉपर्टी म्हणजे एका वर्षामध्ये त्यांचं जे प्रॉफिट आहे 17 करोडपासून 511 करोडपर्यंत पोचलं. हे कसं पोचलं हे त्यांनाच माहीत आहे. तर म्हणून मला पण वाटतं मित्रांनो, आपल्या देशामध्ये पण क्रांती झाली पाहिजे, पण क्रांती आपल्याला सायलेंटली करायची आहे. जी क्रांती नेपाळ या देशातील लोकांनी केली त्या प्रकारे क्रांती नाही करायची आहे, आपल्याला तोडफोड नाही करायचं आहे. पण मित्रांनो, आपल्या देशातील नेत्यांच्या अगेन्स्ट आपल्याला ॲक्शन घ्यायला पाहिजे का, कारण की मित्रांनो आपल्या देशामध्ये पण तीच परिस्थिती आहे, आपल्या देशामध्ये सुद्धा तेच चालू आहे जे नेपाळ या देशामध्ये चालू होतं. तर तिथे क्रांती झाली तर तीच क्रांती आपल्या देशामध्ये सुद्धा व्हायला पाहिजे असं मला वाटते. तरच आपल्या देशातील नेते लोकंसुद्धा सुधरेल असं मला वाटते आणि आपल्या देशामध्ये पण ते जे कामं आहे ते सुरळीतपणे चालू राहील असं मला वाटते. तर तुमचं मत काय आहे, तुमचं मत काय याबद्दलसुद्धा मला तुम्ही सांगायला पाहिजे. ओके, तर याबद्दल पुन्हा व्हिडिओज येणार. यामध्ये मी डिटेल्स इन्फॉर्मेशन तर शेअर केलेली नाही, कारण की ही जी परिस्थिती आहे खरी परिस्थिती आपल्या देशाची सुद्धा आहे आणि आपल्या देशातील नेत्यांनी सुद्धा सुधारायला पाहिजे असं मला वाटत आहे. तर चला भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. Thank you so much.